जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यातून ही बातमी येत आहे. दीडशे एकरवर भात शेतीचे नुकसान, शेतकरी वर्ग चिंतित. सिरोंचा तालुक्यातील नारायणपूर, कासरपल्ली आणि भोगापूर या गावामध्ये सुमारे दीडशे एकर भात शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. या भागातील सुमारे नव्वद टक्के लोक शेतीवर अवलंबून असून दरवर्षी धान, मिरची आणि कापूस अशी पिके घेत असतात. शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या वर्षी विघ्नेश्वर या नावाचे धान बीज वापरल्याने चांगला फायदा झाला होता. त्यामुळे यावर्षी अधिक शेतकऱ्यांनी तेच बीज दुकानदाराकडून खरेदी केले. मात्र यंदा निकृष्ट दर्जाचे बीज मिळाल्याने पूर्णपणे शेतपिके नष्ट झाली आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की त्यांनी बँक कर्ज घेऊन व दागिने गहाण ठेवून शेती केली असून आता संपूर्ण पिके हातातून गेली आहे. आम्हाला कंपनीकडून योग्य ती भरपाई मिळालीच पाहिजे, अन्यथा आमचे जगणे कठीण होईल, अशी मागणीसुद्धा शेतकऱ्यांनी केली आहे. या प्रकरणी शेतकऱ्यांनी तहसीलदार आणि कृषी अधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. कृषी अधिकारी पानबोडे यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिले की शेतकरी नसतील तर आपण जगू शकणार नाही, अन्नदाता शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही, असेही ते यावेळी म्हणाले. त्यानंतर उपस्थित कर्मचारी विघ्नेश्वर कंपनीचे मार्केटिंग अधिकारी या दरम्यान उपस्थित होते. त्यांनी दुकानदार व घटनास्थळाची पाहणी केली व पुढील तपासणी करून कंपनीचे वरिष्ठ अधिकारी पाठवले जातील व ती योग्य ती कारवाई पुढे केल्या जाईल, असेही यावेळी शेतकऱ्यांना आश्वासित केल्या गेले आहे. परंतु शेतकऱ्यांचा आलेला तोंडातील घास चुकीचे बियाण्यामुळे हिरावला गेला असल्याचं चित्र सिरोंचा तालुक्यामध्ये घडलेलं आहे. याविषयी तालुका कृषी अधिकारी सिरोंचा यांनी आपल्या चॅनलशी वार्तालाप केला आहे. तो वार्तालाप आपण आता थेट आपल्या चॅनलवर पाहूया.
आज आम्ही आमच्या संपूर्ण कृषी विभागाच्या टीमसहित, कृषी विज्ञान केंद्राच्या शास्त्रज्ञासहित प प नारायणपूर तालुका सिरोंचा येथे पाहणी केली असता त्या ठिकाणी आम्हाला त्या जे काही धानाची व्हेरायटी आहे एक हजार एक या व्हेरायटीची जे काही अर्ली मॅच्युरिटी आहे ते दिसून आली आणि त्या अर्ली मॅच्यु मॅच्युरिटी झाल्यामुळे आता सध्या नैसर्गिक जे काही आपत्ती आहे त्याच्यामुळे त्याचं नुकसान झालेलं आम्हाला प्राथमिक पाहणीमध्ये आढळून आले आलेलं आहे. ते त्यानुसार आम्ही त्या कंपनीच्या प्रतिनिधींना सूचनासुद्धा दिलेल्या आहे आणि त्यानुसार आम्ही आमचा अहवाल जो आहे तो वरिष्ठ कार्यालयाला सादर करणार आहोत.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.